महाराष्ट्रात मान्सून कधी दाखल होणार? हवामान विभागाने दिली माहिती. तत्पूर्वी चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. संपूर्ण महाराष्ट्र उकाड्याने हैराण झाला आहे. कडक उन्हामुळे अंगाची लाहीलाही होत आहे. अशातच रेमल वादळामुळे मान्सूनच्या प्रवासाला वेग आला असून लवकरच मान्सून महाराष्ट्रात दाखल होणार असल्याची माहिती मिळत आहे. येत्या दहा किंवा अकरा जूनला मुंबईत पावसाची सुरुवात होणार असून पंधरा जूनपासून मान्सून महाराष्ट्रात धुमाकूळ घालेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. दरम्यान यंदाच्या वर्षी सरासरीपेक्षा एकशे सहा टक्के अधिक पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अशातच हवामान खात्याने पुढील एक ते दोन दिवस विदर्भात तापमान वाढीची शक्यता वर्तवली आहे. या काळात कमाल तापमान चव्वेचाळीस ते एकोणपन्नास अंशापर्यंत वाढण्याचा इशाराही हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.